अरे कामाला पुण्याला खेटरा उचलते त्याचा दोन महिने झाले हिंडायला आणि याचा फेर देईन झाले पहाट बसून यायला मस्ती मारली कशामुळे करता? काय खोटं आहे का याचं? आज ज्या लेकराला बाप नाही आणि त्या लेकराचा फेर करता काय जिंदगीत वाचून फायदा आहे? आज ज्याला माय बाप आहे त्याला आमच्यासारख्या ज्या लेकराला माय बाप नाही त्याचा फेर करत ना कशामुळे करता? तीन महिने झाले या लेकराला फिरवायले काय करून उरला? सगळ्या नेत्याला फोन लावला. पवार साहेबाकडे सकाळपासून माझा चौथी चक्कर वाय साहेब साहेबाकडे चौथी चक्कर वाय माझी बीडीओ साहेबाच्या कॅबिनला बसलो नाही विस्तार अधिकाऱ्याला काय जिंदगीत फायदा आहे?
ग्रामसेवक जर एवढं फिरत असेल तर एवढं फिरत असेल तर बाकीच्या अहो, हे मुलगा आमच्या गावचा होय, उमरीचा होय.
हा?
हा, याचे वडील वारले चार वर्ष.
हा वडील वारले, चुलत्याची जागा घ्यायची आज्याची आलेली आणि चुलता देईल किंवा न देईल आज मूड मध्ये आला. हा आज त्या माणसाला बॉन्ड लिहून दिला. आम्ही तीन दिवस झाले विस्तार अधिकाऱ्याच्या मागे हिंडायलो. बीडीओ साहेबाच्या कॅबिनला बसलो की बाबा या लेकराची जागा ओढून द्या, तुम्ही टास्क घ्या म्हणलो काय आहे ते माझं जागा ओढून द्या.
ग्रामसेवक जर साहेब एवढी जर फिरवत असेल, नाही नाही मला काय म्हणायचं, आम्ही कर्मचारी होतो.
हा काय प्रॉब्लेम येते
ग्रामसेवक जर फिरवत असेल माझ्यासारख्यानं वरून मुरडी टाकून तुमच्या पंचायत समितीला जीव द्यावा.
या पंजाबी मेहता मुलगा हा याला वडील नाही ते पुण्याला काम करते. दोन महिने एका जागेच्या फेरसाठी गावात हिंडायला.
ड्युटी बुडून हिंडायला ते पोरगं.
हा
पहाटेच मला भेटलं ते आत्ताच दहाच मिनिटं झाली.
काय म्हटलं पूर्ण तुम्ही सर्वसाधारण माणसाला एवढं बेजार करता का? जर आम्हाला येतं एवढं तणाव लागते विनंती हात जोडायला पाठ बसून बाबा त्या लेकराला बाजार करू नका. आज मी भाटेगाव प्रतिनिधी तरी उमरीचे आमचे भाष्य असल्यामुळे सूरज कैलास इंगळे यांची यांची जागा आणि शुभम पंजाबराव इंगळे यांना देण्यासाठी त्याचा सहमती बॉन्ड आणला आणि आम्ही विस्तार अधिकाऱ्याकडे दोन वेळेस गेलो, बीडीओ साहेबाकडे सुद्धा गेलो आणि हे लेकरू याला वडील नसल्यामुळे दोन महिने झालं सतत याच्या मागे हिंडत आहे, फेरफार जाग्याचा करून द्या. वल्लोपाल्यची जागा असल्यामुळे याने बॉन्ड सहमती पत्र आणि स्वतः जागा देणारा मालक हजर केला, तरी पण शुभम इंगळेला जाणून बुजून दोन महिने झाले त्रास द्याले.
आणि आम्ही त्याला विचारलं की बाबा कशामुळे त्रास द्यायले, आम्ही याचा जी काय टॅक्स आहे त्या जागेचा आम्ही भरायला तयार आहोत आणि तुम्हाला जर फेर करून द्यायचा नसेल तर आम्ही रजिस्ट्री सुद्धा याची ओढून घेतोय, फक्त तुमची अडचण काय आहे ते द्या. तर अडचण त्यानं बिलकुल सांगितली नाही, उडवाउडीचे उत्तर बोलायला तयार नाही. आणि आम्ही वरिष्ठाकडे आलो तो वरिष्ठ सुद्धा प्रशासनाचे सगळे उडवाउडीचे बोलायले, यायला सर्वसामान्य माणसाची काहीही कदर नाही. आणि जाणून बुजून हे माझंच काम नाही तर अनेक खेड्यापाड्यातले लोक येतात, वारंवार इथं बेजार होतात, त्रास होतात. आज तीन तीन महिने झाले घरकुलाचे पैसे पडले नाहीत, ते सुद्धा लोक येतात. आणि आमचं गाव शेवटच्या टोकाला आहे, तीस किलोमीटर अपडाऊन आहे, जाणं येणं साठ किलोमीटर होते. साठ किलोमीटरच्या माणसाला पर डे काय खर्च येते, काय दिवस बुडते. आणि जर अज्ञानी लेकरू ज्याला वडील नाही अशा लेकराला सुद्धा उमरी खुर्द इथले ग्रामसेवक जाणून बुजून त्यांना त्रास देत आहेत.
सरपंच, हे फेरफार करण्याचा मागचा काय उद्देश असतो ते नेमका तुम्हाला काय वाटतं?
हे फेरफार न करण्याचं कारण हे उद्देश काय आहे की प्रशासन प्रशासन हे सगळं दिलेकाईचं काम करते. प्रशासनाला सर्वसामान्य माणसाला काय येत ना याची जाणच नाही ना. ज्यावेळेस कोणी जाणून बुजून फेर करते, जाग्याचे हे करते, कोणाला ते कर्ज उचलायचं असते, पोटपाण्याचा व्यवहार धंदा असते, वडिलोपार्जित जायदाद आपल्या नावानं राहावं ही अपेक्षा असते. पण इथं प्रशासन कसं झालं बघा, आंधळ जळायला आणि कुत्रं पीठ खायला, थोडी दलाली फिलाली असले तर काम होतात, पण जेव्हा जाणून बुजून ते थेट माणूस येते त्याचं बिलकुल इथं काम होत नाही. आणि काम करण्यासाठी इथं तळमळ कुणाचीच नाही. आम्ही वारंवार ज्या विस्तार अधिकाऱ्याला सर्कल असते आणि ग्रामसेवकची तक्रार घेऊन आल्यावर जर विस्तार अधिकारी उडवाउडीचे उत्तर देते, बीडीओ साहेबाकडे गेल्याच्या नंतर बीडीओ साहेब सुद्धा त्याचं इन्सिजन येत असतील, काम हाताळायचा प्रयत्न करत नाही. म्हणजे यायची खालच्या प्रशासनावर बिलकुल पकड नाही आणि यायची काम करण्याची मानसिकताच नाही, ही स्पष्ट बोलतोय.